माझ्या आईला दिलेलं वचन मोडतोस आणि मी संकटात सापडलेला बघून खदखदा हसतोस. याद राख, हसलास तर या फेनमिशे हससी निर्दया कैसा, का वचन भंगिसी ऐसा, त्वत् स्वामित्वा सांप्रत जी मिरवीते, भिवुनिका आंग्ल भूमी ते, मन्मातेला आपल म्हणून फसवीसी, मज विवासना ते नेसी, जरी आंग्ल भूमी भयभीतारे, अबला न माझी ही मातारे, कथिल हे अगस्तीस आधारे, जो आचमनी एक पली तुझ त्याला, सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा, नेमजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा सागरा सागरा. भारताच्या ओळीनं तीन क्रांतिकारकांची समुद्र किनाऱ्यावर फजिती झाली. पहिले क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके, ज्यांना एडनला पोचवलं होतं, ज्यांनी शिताफीनं तुरुंगातनं आपली सुटका करून घेतली होते, ते समुद्र किनाऱ्यापर्यंत आले होते. पण इंग्रजी पोलिसांनी पुन्हा त्यांना पकडलं, हालहाल करून मारलं, ते समुद्रापर्यंत जाऊ नाही शकले. सावरकरांनी सागराची नुसती प्रार्थना केली नाही, पुढच्या प्रसंगात सागरात आपला देह झोकून देऊन परदेश गाठला. पण तरी त्या प्रयत्नाला हवं ते यश नाही मिळालं. इंग्रजी पोलिसांच्या हातात पुन्हा एकदा ते गवसलेच. आणि तिसरे भारताचे क्रांतिकारक नेताजी सुभाषचंद्र बोस, नेताजी हे नाव घेऊन विमानातनं उडून समुद्राच्या पलीकडे गेले. ते त्या नावाने परत आम्हाला भारतात दिसलेच नाहीत. या समुद्राचं आम्ही काय पाप केलंय म्हणून समुद्राने तीनही वेळा आम्हाला अपयश द्यावं ते कळत नाही. आमच्याच क्रांतीवीरांच्या मागे ही सुनामीची लाट कशासाठी?
पण अन्यायाने खचून जाणं सावरकर या नावाला मान्यच नाही. सावरकरांना जेव्हा अटक झाली आणि तिथून भारतात न्यायचं ठरलं तेव्हा सावरकरांनी ठणकावून विचारलं, मी जर माझ्या सगळ्या गोष्टी लंडनमध्ये केल्या आहेत तर मला अटक इथेच व्हावी, खटला इथेच व्हावा आणि जी काही शिक्षा कारवाई असेल ती इथेच व्हावी, हे योग्य नाही का? कारण शेवटी तुम्ही पदवी नाही दिली तरी मी बॅरिस्टर आहे, मी आंतरराष्ट्रीय राज्यघटना आणि आंतरराष्ट्रीय कायदा याचा अभ्यास केला आहे. तुम्ही पदवीचा कागद परत घेतलात, माझ्या मेंदूतलं ज्ञान नव्हे. स्वतःच्या शरीराची ताकद लागते. सावरकरांची दुहेरी ताकद आहे, शरीराची पण आहे आणि मनाची पण आहे. याचा अर्थ चार वर्ष सावरकर लंडनला असताना सुद्धा त्यांच्या नित्य व्यायामामध्ये कधी खंड पडलेलं नाही, तरच एवढं पोहता येईल. योगासनाचा अभ्यास कधी थांबला नाही. योगासनाचा अभ्यास असल्याशिवाय शरीर आकुंचन करणं आणि प्रसरण करणं ह्या गती शक्य नसतात. ते खिडकीतून शरीर बाहेर काढण्यासाठी योगासन पण प्रॅक्टिसमध्ये लागतं. ती खिडकी धरून आपलं शरीर त्याच्यापर्यंत पोचण्यासाठी जिम्नॅस्टिक यावं लागतं आणि प्रॅक्टिसमध्ये असावं लागतं. मी वीस वर्षापूर्वी कळलं, बाकी बोलू नकोस. तू वीस वर्षापूर्वी अगदी कुठल्या टेकड्याही चढत असशील तरी आज त्याचा उपयोग तुझं आरोग्य ठीक राहण्यासाठी आहे. देशाच्या आरोग्यासाठी सराव आत्ता किती आहे हे फार महत्त्वाचं. अहो, तुमच्या आमच्या घरावरती हल्ला झाला तर आमची कार्टी सलग तासभर पळू शकत नाहीत, इतकी दुबळी आहेत. काय सांगू तुम्हाला, तुम्ही डाटा गोळा करा. माझी इच्छा आहे ती की जे हिंदू उद्याच्या हिंदू राष्ट्राबद्दल एवढी आशा बाळगून स्वतःच्या मुठी वळतात, यांच्या घरामध्ये सलग एक तास पळू शकणारी माणसं किती, काढावं शोधून. ओवेसी ज्या क्षणाला म्हणाला त्या क्षणी आम्हाला फक्त राग आला. ओवेसीनं उघड आव्हान दिलं होतं, फक्त पोलीस दल पंधरा मिनिटं बाजूला काढा, आम्ही पंचवीस कोटी दाखवून देऊ, तुम्ही शंभर कोटींची लायकी काय ती नाही, तुमचं स्मशान करून दाखवलं तर आपलं नाव वेगळं. रागावून काय उपयोग आहे साहेब? काय तो काय खोटं बोलला, तो खरं बोलला होता की खरंच पंधरा मिनिटासाठी लष्कर निम लष्कर पोलीस बाजूला केले तर हिंदू कुत्र्याच्या मौतीनं मरतील, याच योग्यतेची आत्ता आहेत. तुम्ही सांगा तुमच्याकडे काय नियोजन तयार आहे आत्ता दंगल झाली तर? जेव्हा एकाच वेळेला चायना अंगावरती आक्रमण करेल, त्याच वेळेला पाकिस्तान अंगावरती आक्रमण करेल, तीच संधी साधून जर दुसऱ्या बाजूला आणखीन चार राष्ट्रांनी आक्रमण केली तर सगळ्या सेना सीमेवरती काम करायला द्यायला लागणार आहेत. ते कमी पडले तर ते निम लष्करी दल पोचवावं लागणार आहे.
दुसऱ्याच्या वक्तव्यावर रागावून काय उपयोग आहेत? आज हिंदू व्यतिरिक्त प्रत्येकाकडे या हिंदुस्थानचा कब्जा कसा घ्यायचा त्याचं अप्रतिम नियोजन आहे. आणि दुर्दैवाने हिंदुत्वाच्या बहुतांशी लोकांकडे फक्त वक्तृत्व आहे, नियोजन नाही. स्वातंत्र्याची गीतं, स्वराज्याची स्वप्न आणि अभिनव भारताची महत्वाकांक्षा. जयोस्तुते जयोस्तुते श्री महामंगले शिवास्पदे शुभदे. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वंदे, यशोयुतां वंदे.